नमस्कार मैत्रिणींनो, प्रतिभाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता संपूर्ण भारतात आणि आपल्या महाराष्ट्रात मकर संक्रांतीचा सण आपण खूप उत्साहात साजरा करणार आहोत. महाराष्ट्रात तर या सणाची खूप धूम असते. पंजाबमध्ये आणि बाकीच्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावाने हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हिवाळ्यात शक्तिवर्धक असे तिळाचे लाडू करण्याची मकर संक्रांतीला पद्धत आहे आणि हे तिळाचे लाडू घरोघरी केले जातात आणि अत्यंत आवडीने खाल्ले जातात. तीळ आणि गूळ ह्या दोन्ही वस्तू खूप पौष्टिक आहेत असं आपण म्हणतो आणि या वस्तूंपासून तयार केलेले लाडू हे शरीराला आपल्या निश्चितच उष्णता देणारे आहेत. हिवाळ्यात शरीराला उबदारपणा, गरमपणाची आवश्यकता असते आणि ह्या दोन्ही वस्तूतून ती आपल्या शरीराला मिळते. तर चला मग मैत्रिणींनो, आज आपण असे हे पौष्टिक तिळगुळाचे लाडू करणार आहोत. तर चला आता मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये स्वच्छ केलेले तीळ आता भाजायला घातलेले आहे. आधी मी हे तीळ धुवून घेतले आणि स्वच्छ करून घेतले आणि आता हे तीळ आता मी छान भाजून घेणार आहे. आणि सोबतच आपण छान गूळ घेतलेला आहे. तीळ मी छान परतून घेते आणि गूळ पावशीने किसून घेते. मैत्रिणींनो, आपण जेव्हा एक मोठी अशी एक किलोची गुळाची बट्टी आणतो तर तो गूळ असा सहज फोडणं शक्य नसतो, पण पावशीने अगदी सहज तो किसल्या जातो आणि त्यामुळे काय होतं, मिक्सरमध्ये फिरवताना मिक्सरचा असा आपला आवाज येत नाही. तर मी अशा पद्धतीने हा गूळ तीळ भाजता भाजताच किसून घेणार आहे. साधारणतः मी एक किलोचे तिळगुळाचे लाडू करणार आहे आणि एक किलो तिळाला मी अर्धा किलो किसलेला गूळ घालणार आहे. आता मी तीळ छान भाजून घेते. आपल्याला हे लाडू नेहमीपेक्षा जास्त करावे लागतात, कारण हे लाडू आपण नुसते घरी खात नाही, तर आपल्याकडे बायांना जेव्हा संक्रांतीला हळदी कुंकवाला बोलवतो आपण त्यांना देतो आणि आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना आणि आपल्या मोठ्यांनासुद्धा हे लाडू करून नेऊन देण्याची आणि तिळगुळ घ्या गुळगुळ बनण्याची पद्धत आहे. त्याच्यामुळं ह्या लाडवांची मजा एक काही और असते. त्यामुळं हे लाडू एकदा केले आणि विषय संपले असा सुद्धा होत नाही. पहिल्यांदा केलेले लाडू हे घरात संपतात आणि नंतर परत आपल्याला करायला घ्यावे लागतात. आणि हे सगळ्या गोष्टी तुम्हा सर्वांना माहीत आहेच. तर अशा पद्धतीने मी सगळे तीळ छान खरपूस भाजून घेते. एकीकडे मी संपूर्ण तीळ आपण बारीक करून आणि गूळसुद्धा एकत्र एकजीव करून घेणार आहोत आणि नंतर आपण हे लाडू वळायला घेऊ. आता मी तिळगुळाचे छान लाडू वळून घेत आहे. तीळ आणि गूळ आपण ताटात आता छान एकजीव करून घेतलेला आहे आणि आता मी त्याचे लाडू वळत आहे.
माझे तिळगुळाचे लाडू वळून तयार झाले. अशा पद्धतीने आपली मकर संक्रांतीची पूर्वतयारी झाली. आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद मैत्रिणींनो.